नमस्कार, तर आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण SIP म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेणार आहोत. तुम्हाला मुलांच्या हायर एज्युकेशनसाठी, लग्नासाठी, नवीन घर घेण्यासाठी, रिटायरमेंटसाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग करायचे, पण घर खर्च, मुलांचं शिक्षण, डॉक्टर, औषधं यातून महिन्याच्या शेवटी पुरेसे पैसे शिल्लकच राहत नाहीत. बरं, जरी थोडेफार पैसे शिल्लक राहिले तरी प्रत्येक महिन्याला म्युच्युअल फंड ऑफिसमध्ये जाऊन त्या शिल्लक राहिलेल्या 2000 5000 रुपयांची इन्व्हेस्टमेंट करणं प्रॅक्टिकली शक्य होत नाही. जरी आपण ऑनलाईन म्हटलं तरी प्रत्येक महिन्याला लक्षात ठेवून काय अमाऊंट शिल्लक ठेवणं आणि ती शिल्लक राहिलेली अमाऊंट इन्व्हेस्ट करणं शक्य होत नाही आणि मग इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगचा केलेला विचार फक्त विचारच राहतो, तो प्रत्यक्षात काही येतच नाही. जर तुमची परिस्थिती अशीच असेल आणि तुम्हाला यातून मार्ग काढायचा असेल तर यातून मार्ग काढण्यासाठी आणि इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगला आजच सुरुवात करण्यासाठी एकदम सोपा पर्याय म्हणजेच SIP. SIPच्या माध्यमातून तुम्ही एकदाच ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरून दररोज, प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला किंवा क्वार्टरली तुम्हाला हवी असेल ती अमाऊंट, तुम्हाला हवं असेल त्या तारखेला, तुम्हाला हवं असेल त्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तुम्ही वेगवेगळ्या म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये तुम्हाला हवं असेल त्या वेगवेगळ्या तारखांना, तुम्हाला हवं असेल त्या वेगवेगळ्या अमाऊंटची इन्व्हेस्टमेंट SIPच्या माध्यमातून करू शकता. शक्यतो मंथली SIPचा पर्याय जास्त कन्व्हिनियंट वाटतो, त्यामुळे बहुतेक लोक मंथली SIPचा पर्यायच निवडतात. तुम्ही SIPसाठी जी तारीख सिलेक्ट केलेली आहे त्या तारखेला तुम्ही SIPची जी अमाऊंट ठरवली आहे तेवढी अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटमधून अगदी EMI प्रमाणेच ऑटोमॅटिकली क्रेडिट होते आणि ती क्रेडिट झालेली अमाऊंट तुम्ही जी म्युच्युअल फंड स्कीम सिलेक्ट केलेली असेल त्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये इन्व्हेस्ट केली जाते. अगदी जशी इन्व्हेस्टमेंट तुम्ही रिकरिंग डिपॉझिटमध्ये करता तशीच इन्व्हेस्टमेंट SIPच्या माध्यमातून तुम्ही म्युच्युअल फंड्समध्येही करू शकता. SIPमुळे तुम्हाला प्रत्येक महिन्याला लक्षात ठेवून इन्व्हेस्टमेंटसाठी ठराविक अमाऊंट बाजूला काढून ठेवावी लागत नाही. प्रत्येक महिन्याला लक्षात ठेवून तुम्हाला स्वतःला इन्व्हेस्टमेंट करावी लागत नाही. आपल्या अकाउंटमधून ह्या ह्या तारखेला SIPसाठी एवढी अमाऊंट क्रेडिट होणार आहे हे आपल्याला अगोदरच माहीत असल्यामुळे आपण आपल्या खर्चांवर नियंत्रण ठेवतो, ज्यामुळे आपल्यामध्ये आर्थिक शिस्त येते, आपल्याला सेव्हिंगची सवय लागते. समजा तुम्हाला शेअर मार्केटमध्ये काही ठराविक ब्लूचिप कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, परंतु त्या शेअरची मार्केट प्राईस खूप जास्त आहे. तुम्हाला एकाच कंपनीच्या शेअर्समध्ये सगळे इन्व्हेस्टमेंट करण्याऐवजी वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करून आपल्या इन्व्हेस्टमेंटचं डायव्हर्सिफिकेशनही करायचं आहे, परंतु त्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी लागणारी अमाऊंट तुमच्याकडे प्रत्येक महिन्याला शिल्लक राहत नाही. मग अशा वेळेला तुम्ही SIPच्या माध्यमातून ब्लूचिप म्युच्युअल फंड स्कीममध्ये प्रत्येक महिन्याला अगदी 500 ते 1000 रुपयांची इन्व्हेस्टमेंट करूनही ब्लूचिप कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. आपण ब्लूचिप म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करून ब्लूचिप कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करू शकतो हे जर तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचं असेल तर आपण आपल्या चॅनलवर म्युच्युअल फंड्सवर सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. ज्या वेळेला तुम्ही डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मोठी अमाऊंट असायला हवी. आज तुम्ही TCSचा एक शेअर जरी घ्यायला गेला तरी TCSच्या एका शेअरची मार्केट प्राईस आज साधारणतः 3600 रुपयांच्या दरम्यान आहे. त्याचबरोबर एकाच कंपनीच्या शेअर्समध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे तुम्ही खूप मोठी रिस्क घेत असता. जर समजा एका कंपनीच्या शेअरची मार्केट प्राईस 3600 रुपयांच्या दरम्यान असेल तर वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुमच्याकडे खूप मोठी अमाऊंट असायला हवी. म्युच्युअल फंड स्कीमच्या पोर्टफोलिओमध्ये अनेक वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट असते आणि त्या सगळ्या कंपन्यांच्या शेअरच्या ओव्हरऑल परफॉर्मन्सवर त्या म्युच्युअल फंड स्कीमचा परफॉर्मन्स अवलंबून असतो. त्यामुळे SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंड्समध्ये महिन्याला अगदी 500 ते 1000 रुपयांची इन्व्हेस्टमेंट करूनही आपण अनेक कंपन्यांच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो. आपण आपल्या इन्व्हेस्टमेंटचं डायव्हर्सिफिकेशन करत असतो, आपण आपली रिस्क कमी करत असतो. SIPमुळे मार्केटमध्ये जे फ्लक्च्युएशन येतं, जे चढाव उतार येतात, त्याचा तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर फारसा परिणाम होत नाही. उदाहरणार्थ समजा तुम्ही एखाद्या म्युच्युअल फंड स्कीममध्ये SIPच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 1000 रुपये इन्व्हेस्ट करत आहात. पहिल्या महिन्यात त्या म्युच्युअल फंड स्कीमची पर युनिट प्राईस 100 रुपये होती. दुसऱ्या महिन्यात मार्केट थोडं खाली आलं. दुसऱ्या महिन्यात त्या म्युच्युअल फंड स्कीमची पर युनिट प्राईस 90 रुपये होती. तिसऱ्या महिन्यात थोडीशी वाढून 95 रुपये झाली. तर चौथ्या महिन्यात अजून थोडीशी वाढून 100 रुपये झाली. तर पहिल्या महिन्यात तुम्हाला त्या म्युच्युअल फंड स्कीमचे 10 युनिट्स मिळतील, दुसऱ्या महिन्यात 11.11 युनिट्स मिळतील, तिसऱ्या महिन्यात 10.53 युनिट्स मिळतील, तर चौथ्या महिन्यात 10 युनिट्स मिळतील. म्हणजे चौथ्या महिन्यात तुमच्याकडे त्या म्युच्युअल फंड स्कीमचे 41.64 युनिट्स असतील. चौथ्या महिन्यात त्या म्युच्युअल फंड स्कीमची पर युनिट प्राईस 100 रुपये असल्यामुळे तुमच्याकडे असलेल्या युनिटची मार्केट व्हॅल्यू 4164 रुपये असेल. आता समजा SIPच्या ऐवजी तुम्ही ती सगळी 4000 रुपये इन्व्हेस्टमेंट पहिल्याच महिन्यात केली असती तर त्या म्युच्युअल फंड स्कीमची पर युनिट प्राईस 100 रुपये जी पहिल्या महिन्यात होती ती चौथ्या महिन्यातही होती. म्हणजे चौथ्या महिन्यात तुमच्या इन्व्हेस्टमेंटची मार्केट व्हॅल्यू 4000 रुपये एवढीच असते. म्हणजेच SIPमुळे मार्केटमध्ये जे चढाव उतार येतात त्याचा आपल्याला फायदा मिळतो. SIPच्या माध्यमातून आपण अगदी छोट्यातल्या छोट्या अमाऊंटपासून जरी इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली आणि कन्सिस्टंटली ती इन्व्हेस्टमेंट तशीच सुरू ठेवली तर भविष्यात आपण एक मोठी अमाऊंट तयार करू शकतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण समजा तुम्ही SIPच्या माध्यमातून 20 वर्षे प्रत्येक महिन्याला 2000 रुपये एवढी अमाऊंट इन्व्हेस्ट केली.
ह्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला प्रत्येक वर्षी 12% याप्रमाणे कंपाऊंडिंग रिटर्न्स मिळाले तर 20व्या वर्षी तुमच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः 20 लाख रुपये एवढी असेल. तुम्ही जेवढ्या लवकर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात कराल आणि जेवढ्या जास्त काळासाठी इन्व्हेस्टमेंट करत राहाल तेवढी तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या व्हॅल्यूमध्ये वाढ होत जाईल. समजा तुम्ही तुमची हीच महिन्याला 2000 रुपये इन्व्हेस्टमेंट 25 वर्षांपर्यंत सुरू ठेवली आणि या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला तेवढेच वर्षाला 12% याप्रमाणे कंपाऊंडिंग रिटर्न्स मिळाले तर 25व्या वर्षी तुमच्या इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू साधारणतः 37,57,000 रुपये एवढी असेल. म्हणजे शेवटच्या 5 वर्षात तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या व्हॅल्यूमध्ये साधारणतः 17.5 लाख रुपयांनी वाढ झालेली असेल. यालाच कंपाऊंडिंगची जादू म्हणतात. समजा काही कारणाने तुम्हाला SIP बंद करायची आहे किंवा काही ठराविक कालावधीसाठी स्टॉप करायची आहे तर तुम्हाला हवं असेल तेव्हा, हवं असेल तेवढ्या कालावधीसाठी किंवा कायमस्वरूपी तुम्ही SIP बंद करू शकता आणि परत तुम्हाला हवं असेल तेव्हा सुरू करू शकता. तुम्हाला हवं असेल तेव्हा हव्या तेवढ्या अमाऊंटच्या हव्या तेवढ्या SIP तुम्ही सुरू करू शकता. तर ही होती SIP बद्दल थोडक्यात माहिती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.